अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांच्या लग्नापूर्वी अब्जाधीश होणार सहभागी. रिलायन्स इंडस्ट्रीजचे चेअरमन मुकेश अंबानी यांचा छोटा मुलगा अनंत अंबानी याचे लग्नापूर्वी समारंभ गुजरातमधील जामनगरमध्ये होत आहे. अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांच्या लग्नापूर्वी एक ते तीन मार्च दरम्यान प्री वेडिंग समारंभात आयोजित केला आहे. या समारंभात तारे जमीन पर असणार आहेत. जागतिक पातळीवरील प्रभावशाली नेते, अब्जाधीश, बॉलिवूडमधील स्टार आणि अनेक खेळाडू या समारंभात असणार आहेत. आंतरराष्ट्रीय सुपरस्टार रिहाना आपल्या हिट गाण्याचे प्रदर्शन यावेळी करणार आहे. तसेच सोलफुल सिंगर अरिजित सिंह, प्रतिभाशाली दिलजीत दोसांझ, संगीतकार जोडी अजय अतुल आणि दिग्गज जादूगार डेव्हिड बेन हे यामध्ये असणार आहेत. लग्न समारंभात सहभागी होणाऱ्या विदेशी पाहुण्यांची यादी यावेळी मोठी असणार आहे. अंबानी परिवाराचा जागतिक प्रभाव या समारंभातून दिसणार आहे. लग्न बारा जुलै रोजी मुंबईत होणार आहे.